सोलापूर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा शुभारंभ. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना ओरिसा येथील श्री जगन्नाथपुरी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या रेल्वे गाडीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथे फीत कापून तसेच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला व ही रेल्वेचे श्री जगन्नाथपुरीकडे प्रयाण झाले. या तीर्थयात्रेचा कालावधी दिनांक अकरा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा असणार आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत ओरिसातील श्री जगन्नाथ मंदिर पुरी येथे दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, रेल्वे विभागाचे मॅनेजर श्री सोना, वैद्यकीय अधिकारी ऋतुजा वटकर आणि समाज कल्याण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या योजनेअंतर्गत श्री जगन्नाथपुरीकडे जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. तसेच त्यांनी तीर्थदर्शनासाठी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण यात्रा कालावधी समाज कल्याणाचे अधिकारी, कर्मचारी तसेच वैद्यकीय स्टाफ सोबत असून या अनुषंगाने काही तक्रार असेल तर तात्काळ संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी समाज कल्याणच्या सहाय्यक श्रीमती सोनवणे यांनी ओरिसा येथील पुरी या ठिकाणी असलेल्या श्री जगन्नाथ मंदिराच्या दर्शनासाठी जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. तसेच या कालावधीत या नागरिकांसोबत असलेल्या वैद्यकीय स्टाफ व समाज कल्याणच्या स्टाफची ओळख संबंधितांना करून देण्यात आली. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता या नागरिकांना घेऊन रेल्वेने पुरीकडे प्रस्थान केले. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मीयांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे पुण्यकर्म म्हणून आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. ही बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे व त्यावरील वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत सुरू करण्यात आली आहे. पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीमध्ये श्री जगन्नाथ मंदिर पुरी ओरिसा या ठिकाणासाठी तीर्थदर्शनाकरिता पात्र आठशे लाभार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानुसार सोलापूर ते श्री जगन्नाथ मंदिर पुरी ओरिसा या ठिकाणी अकरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत तीर्थदर्शनास जाण्याकरिता मान्यता मिळालेली आहे. या नियोजित तीर्थदर्शनाच्या यात्रेदरम्यान वैद्यकीय अधिकारी ऋतुजा भटकर आणि पॅरामेडिकल स्टाफ नर्स तसेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयातील दहा अधिकारी व कर्मचारी सोबत असणार असून तीर्थदर्शनास जाण्याकरिता रेल्वे आरक्षित करण्यात आली होती, अशी माहिती समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे यांनी दिली. नागरिकांमध्ये आनंद उत्साह. तीर्थदर्शनासाठी जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह, आनंद.
व श्री जगन्नाथ यांच्या भेटीची ओढ दिसून येत होती. तर ही भेट, हे दर्शन राज्य शासनाच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून होत असल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झालेला दिसून येत होता.
आज सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर कार्यालयाने सोलापूर ते जगन्नाथपुरी हे तीर्थयात्रेचे आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आठशे भाविक सहभागी झाले. त्याच्यापैकी तीनशे एक्केचाळीस महिला असून उर्वरित पुरुष आहेत. त्यासोबतच ऑफिसमधले दहा कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ सोबत आहे. आणि आल्यानंतर इथे सर्वप्रथम त्यांची आपण व्यवस्थित रेल्वेने खूप चांगली सुविधा दिली होती. त्यांना पूजा, पुष्पहार, तुळशीच्या माळा घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं जोरात. त्यासोबतच त्यांना ब्रेकफास्ट देण्यात आलं, तिथे ज्यूस, पिण्याच्या पाण्याची सोय दिली. त्यानंतर हे लोक पण सगळे रेल्वेमध्ये बसवले आणि मान्य जिल्हाधिकारी सर यांना वेळात वेळ काढून उपस्थित दाखवली. त्यासोबतच आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ मॅडम यांनीही शुभेच्छा संदेश दिला. कलेक्टर सरांनीही गाडीला हिरवा झेंडा दाखवला आणि हे सर्व भाविक आता जगन्नाथपुरीच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. अशा रीतीने खूप खूप छान या यात्रेची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.